क्या समोर त्या समोरच्या दुर्गा मुलगा त्या दिवशी मी त्याला उगीच अहो आज मला कळलं की तो डोक्यानं थोडा अधू आहे उगीच मारलं मी त्याला काही दयामाया दाखवायची गरज नाही आपल्या पोरीला मारलं त्यांनी चावणारा कुत्रा किती सुंदर असला तरी त्याच्या पेकाटात लाथच घालायला हवी नंदुबाळा आज पोराने मारलं का रे तुला थांब हो उद्या चांगली शिक्षा करते त्यांना नतद्रष्ट मिली आई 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 काय नंदुबाळा ए बाबा मला आता स्वस्थपणे झोपू दे पहाटे उठून दूध आणायला जायचंय ना मला हा मा... मला भीती भी, भी वाटते ये। अरे अरे घाबरायचं काय मी उद्या पोरांना चांगला मार देईन बघ ये ये बाळा माझ्या